आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे जालिंदर भोसले आणि आपल्यासमोर आहे असं प्रशस्त चार एकर. चार एकरामध्ये आपली स्वतःची अशी पाठीमागं मोठी विहीर आहे. विहीर सामायिक आहे आणि दुसरं म्हणजे विहिरीचं पाणी, पुरंदर जलोपसा प्रकल्पातलं पाणी आपल्यासमोर आहे, लाईन समोर आहे आणि आपल्यासमोर लाखो लिटरचं पाण्याचं स्टोरेज शेततळं मोठं आपल्या हक्काचं आहे. शेततळं आपलं आहे हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आणि आपल्यासमोर अशा प्रकारे ऊस आहे. दोनशे शहाऐंशी कोहिनूरचा ऊस आपल्यासमोर, हिरवागार ऊस आहे आणि आपलं क्षेत्र असं चालू होतंय. तुम्ही समोर जर आला तर तुमच्यासमोर अशा प्रकारे हे डिमार्केशन आहे. क्षेत्र आपलं हेतून चालू होते, जमीन हेतून चालू होते डायरेक्ट एंडिंगपर्यंत. आणि असं स्क्वेअरमध्ये गेलं सरळ खाली तर तुम्हाला हा समोरचा सगळा पट्टा बघायला मिळेल. जो तुमच्या नजरेसमोर दिसतोय तो सगळा आपला ऊस आणि हे समोरचं आपलं शेततळं आणि बॅकसाईडला आपली तिकडं पाठीमागं विहीर आहे. आणि दुसरं म्हणजे विहिरीमध्ये आपला आठवड्यातून दुसरा हिस्सा आहे, म्हणजे दोन दिवस हिस्सा आपला आठवड्यातला आहे. जर शेततळं बघायचं असेल तर तुम्हाला इकडं वरती यावं लागेल. शेततळं तुम्ही पाणी किती आहे तुम्ही पाहू शकता. आपल्यासमोर आहे असं लाखो लिटरचं शेततळं, लाखो लिटरचं पाणी या ठिकाणी स्टोरेज आहे आणि तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे शेती सुंदर आहे. आणि चार एकराची शेती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. झूमिंग करून तुम्ही जर पाहिलं तर सगळं सरळपर्यंत खाली एंडिंगपर्यंत आपण आहोत. आणि असं क्षेत्र जिथपर्यंत आपला ऊस आहे तिथपर्यंत आपण आहोत. आणि आणि समोर आपला मोठा डांबरी आहे आणि डांबरीनंतर तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. असा समोर आपला मोठा प्रशस्त डांबरी आहे, तुम्ही पाहू शकता. असा समोर भरधाव वेगाने वाहणारे वाहनं समोर आहेत. आणि पुरंदर जलोपसा सिंचनाचा प्रकल्प यातून जी लाईन आहे ती लाईन आपल्या समोरच आहे. म्हणजे तुम्ही त्यातून पण पाणी घेऊ शकता, प्लस शेततळ्याचं पाणी वापरू शकता, प्लस तुम्ही स्वतःच्या विहिरीतून पाणी घेऊ शकता. तुम्हाला तीन प्रकारचे पाण्याचे सोर्स आहेत. चौथा सोर्स करायचं म्हटलं तर तुम्हाला या ठिकाणी एखादं बोर मारलं तरी चौथा सोर्स होऊ शकतो. मोठी मोठी लोकवस्ती आपल्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मोठी लोकवस्ती, पर शेती फुल बागायत आहे, फुल काळीभोर आहे, काला सोना आहे. येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. कॉल करा पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला आणि आपल्या या चार एकराचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. रेट आहे ओन अँड ओनली फक्त बावन्न लाख रुपये एकर, निगोशिएबल थोडासा होऊ शकतो. बावन्न लाख रुपयात तुम्हाला मिळतोय पर एकर. रेट आहे बावन्न लाख रुपये एकर.